Ganesh Chaturthi दिवशी माहेरी येऊन दिवसभर थांबून Gauri दिवशी येते असं आईला व भावाला सांगून रुपाली सासरला निघून गेली. दरम्यान त्यानंतर असं काही घडलं की तिला मृत्यूनेच गाठलं. पुढे संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रुपालीच्या आकस्मिक मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आमजाई वरवंडे, तालुका राधानगरी येथील रुपाली संग्राम बळप, वय वर्ष 30 हिचा गुण्या गोविंदानं संसार सुरू होता. दोन मुले, घर सांभाळत ती पतीला व्यवसायात मदत करणारी रुपाली अत्यंत हुशार व शांत स्वभावाची होती. शनिवारी गणेश चतुर्थी दिवशी माहेरी येऊन दिवसभर थांबून Gauri दिवशी येते असं आईला व भावाला सांगून सासरला निघून गेली होती. दरम्यान रविवारी सकाळी तिला ताप आला. गावात उपचार करूनही ताप कमी आला नाही, त्यामुळे रविवारी रात्रीच तिला कोल्हापूर इथं उपचारासाठी दाखल केले. उपचार सुरू असतानाच सोमवारी सायंकाळी तिचा मृत्यू झाला. शेवटी Gauri आणायला ती माहेरी आलीच नाही. तिच्या आकस्मिक मृत्यूने कुटुंबियांनी केलेला आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. मुले पोरकी झाली. 1 व 4 वर्षाची दोन मुलं आईच्या आकस्मिक मृत्यूनं पोरकी झाली. त्यांना पाहून उपस्थित सर्वांच्याच डोळ्यात पाणी आले.